जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण boys birthday banner editing केलेली आहे. तुम्ही थंबनेलवर पाहिले असेल, थंबनेलवर जशा प्रकारे आपण बॅनर एडिट केलेला आहे असे बॅनर तुम्ही एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये एडिट करू शकता. मी तुम्हाला फ्रीमध्ये PLP file दिलेली आहे, तिला कोणताही पासवर्ड लावलेला नाही. ही PLP file तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळेल असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून बॅनर एडिटिंग, नवनवीन व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आजचा जो बॅनर आहे आपण इथे पिक्सेल लॅब आणि PicsArt या दोन्हीमध्ये एडिट कशी करायची हे तुम्हाला मी ते सांगितलेलं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. PicsArtमध्ये तुम्हाला PNG लागत असते, ते PNG सुद्धा मी दिलेलं आहे. ते PNG सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आहे शेवटपर्यंत नक्की बघा आणि एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये आपले बॅनर एडिट करायला नक्की शिका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपली बॅनर एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
पहिले मित्रांनो आपल्याला पिक्सेल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करायचे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर वरती 3 डॉट पाहायला मिळून जाईल या साईडला कोपऱ्यामध्ये, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली आपल्याला ओपन .plp file option पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे बर्थडे बॅनर Marathi Tech ही PLP file मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये एडिट करून दाखवणार आहे. पण मित्रांनो तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे समोर इथे तुम्हाला याचे सर्व जे PNG आहे त्यामधले तुम्हाला दिसत आहे. पण मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये जे पिक्सेल लॅब असेल त्यामध्ये इथे एरर दाखवत असेल तर मित्रांनो काहींच्या मोबाईलमध्ये जे पिक्सेल लॅबमध्ये PLP file add होत नाही आणि PLP file तयारसुद्धा होत नाही. तर मित्रांनो ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर मित्रांनो व्हिडिओमध्ये मी एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून मित्रांनो ते व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा, त्यामुळे तुमचा जो प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला काय करायचे, वरती .plp file option पाहायला त्यावर क्लिक करायचे आहे आणि या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही टेलिग्राम चॅनलवर जाऊन मित्रांनो आपली जी PLP file download केलेली असेल ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलचे जे फोल्डर आहे त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो मी पिक्सेल लॅबमध्ये तयार केलेले आहे. तर मित्रांनो पिक्सेल लॅबच्या फोल्डरमध्ये मी इथे आलेलो आहे. त्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला मिळून जाईल birthday banner Marathi tech PLP file पाहायला मिळून जाईल. तर सिम्पल आपल्याला त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळेल, ओपन ओनली आणि ओपन अँड ॲड. तर आपल्याला ओपन अँड ॲडवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो थोडे तुमचा मोबाईल स्लो चालत असेल तर थोडं थांबायचं आहे, त्यामुळे ते कवर होऊन जाईल आणि त्यानंतर आपल्याला बॅग घेऊन जायची. बॅग आल्यानंतर बघा अशा प्रकारे हे जे बॅनर आहे आपले आलेले आहे. तर मित्रांनो यामध्ये फोटो ॲड करण्यासाठी आपल्याला वरती 3 डॉटच्या खाली जे ऑप्शन पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो फोटो आहे ते आता इथून डिलीट मारायचं आहे. बघा अशा प्रकारे मी डिलीट मारलेला आहे. डिलीट मारल्यानंतर परत मित्रांनो जो ऑप्शन आपण गेलेला आहे त्याच ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. परत प्लसवर क्लिक करायचं आहे. या साईडला प्लस ऑप्शन पाहायला वरती त्यावर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो गॅलरीमधला कोणताही आपला जो फोटो आहे तिथे घेऊन घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो मी गॅलरीमधला हा फोटो मी माझा घेतलेला आहे आणि ओकेवर क्लिक केलेला आहे. तर बघा हा फोटो मी जसा इरेज केलेला आहे तर असा फोटो इरेज कसा करायचा मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आय बटनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, हा फोटो क्रॉप केल्यानंतर अशा प्रकारे हा जो फोटो आहे तो खालच्या साईडला इथे घेऊन घ्यायचा आहे आणि ते आपल्याला इथे लावून द्यायचा बघा अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो ऑप्शनवर क्लिक करून हा लॉक करायचा आहे आणि नाव चेंज करायचं असेल तर बघा की आकाश वाघ पाटील हे जे नाव आहे ते या इथे लॉकच्या या साईडला तुम्हाला एक ऑप्शन पाहायला मिळेल पेन्सिलचे, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत पेन्सिलवर क्लिक करायचे आहे आणि तिथून तुम्ही इथे नाव कट करून इथे नाव टाकू शकता जे तुम्हाला नाव टाकायचं असेल ते. त्यानंतर ओकेवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, इथे तुम्हाला 26 फेब्रुवारी पाहायला मिळत आहे. म्हणजे या शुभम दादाचा वाढदिवस कधी आहे हे मला माहीत नाही, पण मित्रांनो हे जे काही मी ते अंदाजे टाकलेलं आहे 26 फेब्रुवारी, तर हे तुम्ही चेंजेस करू शकता. हे चेंजेस करण्यासाठी काय करायचे, आपल्याला 26 फेब्रुवारी जे पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचे आहे, पेन्सिलवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर या पेन्सिलवर क्लिक करून इथे ही तारीख चेंज करू शकता. ती तारीख चेंज केल्यानंतर ओकेवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर हे जे फोटो आहे ते फोटोसुद्धा तुम्ही चेंज करू शकता, फोटो दुसरे तुम्ही इथे ॲड करू शकता. तर बघा अशा प्रकारे तुम्ही ते आपले बॅनर एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये एडिट करू शकता, यामध्ये चेंजेस करू शकता एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये. त्यानंतर हे बॅनर सेव्ह करण्यासाठी एक लक्ष ठेवायचे, वरती सेव्ह ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचे आहे, खाली सेव्ह ॲज इमेज ऑप्शन पाहायला मिळेल म्हणजे शेवट त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर जे डिफॉल्ट ऑप्शन पाहायला मिळते डिफॉल्टवर क्लिक करायचे आहे आणि अल्ट्रावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर सेव्ह टू गॅलरीवर आपल्याला ते क्लिक करायचे आहे. आता अशा प्रकारे मित्रांनो आपले जे बॅनर आहे ते आपल्याला ते सेव्ह करून घ्यायचे. तर बघा आपले बॅनर इथे सेव्ह झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बॅग यायचे. त्यानंतर पिक्सेल लॅबमध्ये मी तुम्हाला इथे एडिट करून दाखवतो. बघा पिक्सेल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. ते ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे इथे इंटरफेस इथे पाहायला मिळून जाईल. तर बघा मित्रांनो इथे माझे नेट चालू आहे, त्यामुळे मित्रांनो अशा प्रकारे इथे पाहायला मिळत आहे. ते आपले नेट बंद करायचे आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला एकदा परत एकदा करून दाखवतो. पिक्सेल लॅब ओपन करायचे. पिक्सेल लॅब ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल नेट बंद केल्यानंतर. त्यानंतर खाली प्लस ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. आपल्याला एडिट अ फोटो क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक फोटो घ्यायचा, जो बॅकग्राऊंडला आपण फोटो घेतलेला आहे तो फोटो आपल्याला इथे घेऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो ते फोटो आपण इथे लगेच घेऊया. तर बघा बॅकग्राऊंडला आपण हा फोटो घेतलेला आहे. हा फोटो घेतल्यानंतर अशा प्रकारे ते पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला या साईडला यायचे, या साईडला तुम्हाला ॲड फोटो ऑप्शन पाहायला मिळून जाईल खालच्या साईडला, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपले जे काही फोटो आहे ते आपले इरेज केलेले आहे ते फोटो आपल्याला ते घेऊन घ्यायचं आहे. तर बघा हा फोटो मी ते घेतलेला आहे. हा फोटो घेतल्यानंतर परत मित्रांनो दुसरा आपला फोटो घ्यायचा आहे, म्हणजे सर्व जे PNG आपल्याला व्यवस्थित इथे ॲड करायचे आहे. तर बघा की ही एक PNG आहे आणि हे 3 PNG आहे. त्यानंतर ह्या PNG मी तुम्हाला दिलेल्या आहे, ह्या PNG इथे लगेच ॲड करून घ्यायच्या. तर बघा अशा प्रकारे PNG मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला ॲडवर क्लिक करायचे आहे. ॲडवर क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे थोडं लोड होईल. लोड झाल्यानंतर आपल्या सर्व PNG इथे येऊन जाईल. तर मित्रांनो आपल्या PNG व्यवस्थित ॲड करायची. ही जी PNG आहे तर इथे आपल्याला वरती डायलॉगची जी PNG आहे अशा प्रकारे थोडी साईज वाढवायची आहे. साईज वाढवल्यानंतर बघा अशा प्रकारे वाढवल्यानंतर ही इथे आपल्याला लावून घ्यायची अशा प्रकारे व्यवस्थित. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ही लावल्यानंतर दुसरी जी PNG आहे ती आपल्याला इथे ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आपल्याला एक एक PNG ते लावायचे, तुम्ही एक एक PNG लावू शकता किंवा दोन दोन लावू शकता जसे प्रकार तसे. तर मित्रांनो त्यानंतर आपल्याला काय करायचे, यावर क्लिक करायचे आहे आणि इथे डाऊनवर क्लिक करायचे. ते डाऊनवर क्लिक केल्यानंतर इथे डाऊन होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला दुसरी जी PNG आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळून जाईल.
झालं.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. तर ह्या ठिकाणी व्यवस्थित हे जे PNG आहे ते व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. तर ॲड कसे करायचं मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे. त्यानंतर टेक्स्टवर क्लिक करून मित्रांनो आपल्या इथे नाव टाकायचे असेल तर तुम्ही ते नाव टाकू शकता. बघा मी इथे टाकून घेतो AKSH Akash वाघ पाटील. अशा प्रकारे इथे ब्रॅकेट द्यायचं आहे. अशा प्रकारे ब्रॅकेट दिल्यानंतर इथे कलर तुम्हाला जो द्यायचा असेल तो मी इथे लाल दिलेला आहे. तर अशा प्रकारे ओके क्लिक करून घ्यायचे. बघा अशा क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला आपण ते लावून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ते बॅनर तयार करू शकता. इथे बॅनरचे सर्व मटेरियल मी तुम्हाला दिलेले आहे. तर व्यवस्थित बॅनर तुम्ही इथे ॲड करू शकता. हे जे फोटो आहे जसे तुम्हाला ॲड करायचं असेल त्या ठिकाणी ॲड करायचं असेल त्या ठिकाणी तुम्ही ॲड करू शकता. अशा प्रकारे एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तुम्ही बॅनर एडिट करू शकता. सेव्ह करण्यासाठी मित्रांनो वरती शेअर ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करायचं आहे. खाली सेव्ह ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करून आपला जो बॅनर आहे ते सेव्ह करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तुम्ही बॅनर एडिट करू शकता. तर मित्रांनो ही बॅनर कशी वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचं बॅनर कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून बॅनर एडिटिंग आणि नवनवीन व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.